कमेंट करा, लाईव्हला लाईक करा सर्वांनी. कमेंट करा पटपट, लाईव्हला लाईक करा.
लाईव्हमध्ये सर्वांचे स्वागत आहेत. लाईव्हला लाईक करा सर्वांनी, कमेंट करा पटपट. सर्वांना रामकृष्ण हरी, श्री स्वामी समर्थ. लाईव्हमध्ये सर्वांचे स्वागत आहे. लाईव्हला लाईक करा. चौतीस जण आहेत सी सीवरती, कमेंट करा. लाईव्हमध्ये सर्वांचे स्वागत. आम्ही इथं अ, मेथी टाकलेली आहेत, तर मेथीला पाणी भरणे चालू आहेत. दहा जण आहेत सी सीवरती, कमेंट करा. लाईव्हला लाईक करा सर्वांनी. सी सीवरले खाली या, छान छान कमेंट करा. आदिनाथ जगदाळे, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. लाईव्हला लाईक केलेले आहे. शरद भाऊ रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. आदिनाथ भाऊ जगदाळे, लाईव्हमध्ये सर्वांचे स्वागत. कमेंट करा पटपट, लाईव्हला लाईक करा सर्वांनी. शेतकरी चॅनल आहे दादा आपलं, लाईव्हला लाईक करा. चॅनलला कोणी नवीन असेल सबस्क्राईब करा, म्हणजे नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला पडत जातील. सर्वांना रामकृष्ण हरी आणि श्री स्वामी समर्थ. ओम साईराम, जय साईराम. पाणी भरायचं चालू आहे आपलंवालं.
सीसीवरती पंधरा जण आहेत. कमेंट करा, लाईव्हला लाईक करा. तुमचे काय काम चालू आहे शरद भाऊ का नाही? काम चालू आहे आदिनाथ भाऊ, पाणी भरायचं चालू आहे. हे पहा, पाणी भरायचं चालू आहे आता. आणि सर्वांनी लाईव्हला लाईक करा. आपल्या चॅनलला कोणी नवीन असेल सबस्क्राईब करा. सी सीवर अकरा जण आहेत. कमेंट करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलला कोणी नवीन असेल सबस्क्राईब करा. राजदादा रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. लाईव्हमध्ये स्वागत आहे. नमस्कार दाजी, नमस्कार नमस्कार नमस्कार. रामकृष्ण हरी सर्वांना. हे बघा, पाणी भरायचं चालू आहे आपलावालं शेतामध्ये. पाणी लावलं आणि बसलेलो होतो. आणि झाला का चहा पाणी? रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. राजदादा लाईव्हमध्ये स्वागत आहे. किरीश का गाणं ऐका. बर बर, किरीशचं गाणं ऐकतो. धन्यवाद धन्यवाद. आता शेती कामात कुठं क्रिशचं गाणं ऐकत बसू. हे पाणी चालू आहे शेताला. सर्वांनी डबल टॅप करा पटपट पटपट. कशाची लागवड करायची आहे? नाही, मेथी टाकलेली आहे आणि भुईमुग टाकलेला आहे काही. समोर जे आहेत ते वांगे आहेत.
राजदादा म्हणतात श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. लाईव्हमध्ये सर्वांचे स्वागत आहे. सर्वांनी डबल टॅप करा पटपट. तब्येत बरी आहे का सर्व प्रज्वल? हो, सर्व व्यवस्थित आहेत. प्रज्वलचा व्हिडिओ खूप छान आवडला मला. हो. लाईव्हला लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. आणि प्रज्वलचा व्हिडिओ खूप छान आहे, मला आवडला. धन्यवाद, धन्यवाद. आज तर शेती कामच चालू आहे. आज काही पॉईंट नव्हता, शाळा असल्यामुळे नाही आम्ही जे ते घेत. शनिवार रविवार असला की आमचं काम चालू असतं आणि इतर वेळेस शेतीचं काम चालू असतं. कमेंट करा पटपट, लाईव्हला लाईक करा सर्वांनी. दोन जण आहेत सी सीवरती, कमेंट करा पटपट. वहिनी कोणी निघान का तिथं ते?
राजदादा म्हणते खूप छान शेती आहे. हो, आणि आता वांग्याला शेजारीच मेथीची ही पे पेर केलेली आहे.
ऐ तिथे.
उद्या गावी जाणार आहे, मग आमची शेती दाखवतो. हो का? बर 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 मला व्हिडिओ पाठवा, एक छोटी व्हिडिओ क्लिप टाका, बघन मी. म्हणजे नंबर आहेत तुमच्याकडं, मला एक छोटीशी व्हिडिओ क्लिप टाका, बघन. कारण लाईव्हला मला शेती कामामुळं जास्त वेळ भेटत नाही, कारण माझीच लाईव्ह बंद असते, पण आता थोडा वेळ होता, त्याच्यामुळं म्हणलं करू आता चालू. हो ठीक आहे, ठीक आहे. उद्या गावी गेले की मला शॉर्ट व्हिडिओ टाका. झालं बघा भरायचं. आणि ही ज्या आहेत मेथी टाकलेली आहेत. आता मी नंतर परत दाखवेन कधीतरी मेथी उतारल्यानंतर, जेव्हा लाईव्ह घेईल तेव्हा. लागतच होतं. तुला कसं काय कळालं? दत्तळी इतकी जागा राहिली होती, या दांडी इतका अंतर राहिला होता, बंद होऊन गेला होता, मी सांगणार होतो. एक नंबरच्या दांडा लोक, त्या एक नंबरच्या.
तीन जण आहेत सी सीवरती, कमेंट करा पटपट. लाईव्हला लाईक करा सर्वांनी. आपल्या चॅनलला कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करा. उद्या गावी जाणार आहे, मग आमची शेती दाखवतो. धन्यवाद, धन्यवाद. खूप छान शेती आहे. धन्यवाद दादा. लाईव्हमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आणि झाला का चहा पाणी राजदादा? आमचा आत्ता झाला. मी जस्ट लाईव्ह चालू असताना चहा घेतला शेतामध्येच. भरा ना आता बरोबर. माझ्या यूट्यूब चॅनलला आहे पाय.
आणि त्यांच्या हातात.
तर धन्यवाद मित्रांनो, भेटूया नंतर कधीतरी परत लाईव्हला. रामकृष्ण हरी. धन्यवाद.